नमस्कार, palghar times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तिसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच. पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड, जव्हार या तालुक्यांमध्ये उच्च दाबाच्या वाहिन्या जात असून उभारले जाणारे मोठमोठे मनोरे शेतकऱ्यांवर अन्याय करत आहेत असा आरोप केला जात आहे. वाडा उपविभागीय कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी धर्मवीर विचार मंचच्या माध्यमातून बिऱ्हाड मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशीही शेतकरी आपल्या मागण्यांवर ठाम असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. पालघर जिल्ह्याच्या विविध भागातून अनेक नामांकित कंपन्यांच्या उच्च दाबाच्या वाहिन्या जाण्याचे काम मागील 2 वर्षापासून सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात वाहिन्यांचे मनोरे उभारले जात असून कित्येक शेतकऱ्यांच्या जागेतून उच्च दाबाच्या वाहिन्या जाणार आहेत. प्रत्येक भागानुसार शेतकऱ्यांना वेगवेगळा भाव देऊन तोंडाला पाणी पुसले जात असल्याचा आरोप केला जात असून एक जिल्हा एक भाव अशी मागणी करत बुधवारपासून वाडा उपविभागीय कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे बिऱ्हाड आंदोलन सुरू आहे. प्रतिगुंठा 10 लाख भाव द्या, विद्युत लाईन त्याची मर्यादा 30% 100% करा, आधी शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या द्या, शेतकऱ्याला 5 पटीने मोबदला देण्यात यावा, बाधित शेतकऱ्याला पूर्ण मोबदला दिल्याशिवाय काम करू देऊ नये अशा प्रमुख मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या आहे. धर्मवीर विचार मंचाचे अध्यक्ष मिलिंद पष्टे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 3 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे.